युधिष्ठिराला कर्णाने सळो की पळो केलं. आणि युधिष्ठिराचं दुःखच हे आहे सगळं भीष्म पर्वाचं, या शांती पर्वाचं सगळ्यात जास्त दुःख कशाचं आहे युधिष्ठिराला, की कर्ण हा पांडव रे पहिला, हा माझा मोठा भाऊ होता. तू जर मला आई आधी सांगितलं असतं तर मी त्याला बसवलं असतं गादीवर, मी कशाला युद्ध केलं असतं. आणि आता तू मला सांगतेस तिलांजली देताना, त्याच्यामुळे मी काय करतो, अखिल स्त्रियांना शाप देतो की तुमच्या पोटामध्ये काही गोष्ट राहणार नाही. आणि कर्ण किती तेजस्वी होता, मी कधीही पण त्याच्या पायाकडे पाहायचो तर मला तुझे पाय आठवायचे, मला नेहमी तुझी लकब त्याच्यामध्ये दिसायची आणि असं वाटायचं काहीतरी त्याचा माझा काय आहे संबंध आहे. आणि तरी हा इतका चांगला असताना हा असा का वागतो, हा माझ्यासमोर नेहमी प्रश्न होता. याचं दुःख युधिष्ठिराला आता आहे. पण कर्णाने काय सांगितलं कुंतीला की अर्जुन सोडला तर तुझे 5 जण शिल्लक राहतील, मी या सगळ्यांना काय करेन, अभयदान देतो, एक तर मी तरी राहील किंवा अर्जुन तरी राहील, कारण मला जो आहे तो दुर्योधनाने म्हणून तू मला छोटंसं असताना सोडून दिलंस, राधा मातेने मला एक पाळलं आणि मी काय क्लेश सहन केले माझे मला माहीत आहे. आणि जेव्हा त्या महाभारताच्या युद्धामध्ये कर्ण जेव्हा सेनापती झाला तेव्हा कर्णाने दुर्योधनाला सांगितलं की मी काय करणार, युधिष्ठिराला मारणार नाही, त्याला पकडून तुझ्यासमोर घेऊन येणार, त्याला बंदी करणार. आणि एकदा राजा पकडला म्हणजे युद्ध जिंकलो आपण, बुद्धिबळाच्या याच्यामध्ये चेकमेट. म्हणून जंग जंग पछाडलं आणि युधिष्ठिराला सळो की पळो करून सोडलं. घायकुतीला युधिष्ठिर महाराज आले, कसे कसे जीव वाचून तंबूमध्ये येऊन बसले. संध्याकाळी जेव्हा युद्धविरामानंतर अर्जुनाची आणि यांची भेट झाली, तन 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 करत होते भगवंत सोबत अर्जुन, काय झालं दादा तुम्हाला, तुम्ही दुसरे जर कुठे होते, तो माझ्या इथपर्यंत आला होता, मला घेऊन जात होता, कसं तरी मी जीव वाचवला. धिक्कार असो तुझ्या त्या गांडीव धनुष्याचा, धिक्कार असो तुझा, काय तू एवढा जाऊन पाशुपतास्त्र घेऊन आलास, हे करून आलास. अर्जुनाने सगळं ऐकलं, पण धिक्कार जेव्हा गांडीव धनुष्याचा म्हटलं तेव्हा तो काय म्हणाला, आता तुमचं काय खरं नाही दादा, कारण मी प्रतिज्ञा काय केलेली आहे, जो माझ्या गांडीव धनुष्याचा अपमान करेल त्याचा मी काय करेल, शिरच्छेद करेल. एवढा प्रसंग आला आणि आता तर तुम्हाला माझ्या हातून क्रमप्राप्त आहे वध. लावला त्यांनी बाण, भगवंतानी थांबवलं आणि काय सांगितलं, असं करू नकोस, आपणच आपल्याला इथं ते आपल्याला मारायला आले ना, आपणच आपल्याला मारायला उठलो एकमेकांच्या अंगावर. भावानेच भावाची हत्या केली म्हटलं तर काय, त्याच तर मी असताना काय करू, माझी प्रतिज्ञा आहे. तेव्हा उपाय सांगितला की तू काय कर, तुझ्या वडील बंधूला एकेरी शब्दांनी तू म्हणून उच्चार. जेव्हा तू त्याला तू म्हणशील, जे व्यक्ती असतात, महनीय व्यक्ती असतात, अपयश मरणाहून मोठे, त्यांना फक्त त्याचा एकदा तू जर म्हटलंस तर त्यांना मेल्याहून मेल्यासारखं होईल. त्यांचं जवळजवळ तो काय आहे, शिरच्छेदच आहे. म्हटलं त्यांनी. जेव्हा तू म्हटलं तर युधिष्ठिराला असं वाटलं का की बरं झालं माझे प्राण वाचले म्हणून? खरोखरच त्याला शर्मिंद झालं, मान खाली घालून बसला की मी तुझ्या गांडीव धनुष्याचा अपमान करायला नाही पाहिजे होता आणि तुझ्याकडून इतके मी सन्मान आत्तापर्यंत प्राप्त करून घेतला आणि आज तुला मला एकरी नावाने संबोधायची पाळी आली, हे माझ्याकडून व्हायला नाही पाहिजे होतं.